नमस्कार शेतकरी मित्रांनो, ते आपले तिकडे शेतकरी त्यांचा ट्रॅक्टरवरती काम चालू आहे. तोपर्यंत आपण पाच मिनिटात एक व्हिडिओ, एक संदेश कसा आहे का आपल्या पाच मिनिटात शेतकऱ्याला देता येईल त्यावरती आपलं लक्ष आहे. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा ठिकाणी टोमॅटोची लागवड सुरू झालेली आहे, मात्र चूक होती का आपल्याकडून ते फार जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण सुरुवातीच्या काळामध्ये आपलं जे काय पाणी नियोजन असतं ते पाणी नियोजन चुकून जातं आणि पाणी नियोजन चुकल्यामुळं वाढतं टेम्परेचर, त्याच्यानंतर पेपरची क्वालिटी, पेपर कोणता टाकतोय, त्यानंतर बोध व्यवस्थित आपण भिजवून घेतोय का, या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आता आपण पाच मिनिटात बघू की परिस्थिती नेमकी कशी आहे काय, हां ते लक्षात येईल आपल्या. शेतकरी मित्रांनो, माझं तर एक म्हणणं आहे प्रामाणिकपणे, जर तुमची लागवड ही पंधरा जूनच्या अगोदर होती तर त्यांनी शंभर टक्के सफेद पेपरचा वापर करा, जेणेकरून जो काही सफेद पेपर आहे तो तुमचे सनरेज जास्त ॲब्झॉर्ब करणार नाही आणि तुमच्या जमिनीमध्ये जो काही बाष्पीभवन होण्याचा प्रॉब्लेम आहे ते कमी येईल. आता इथे बघू शकता सफेद पेपर आहे, पण त्या साईडला तिथं एक लाईन दिसते आपल्याला, तो आपण सिल्वर पेपर टाकलेला आहे. सिल्वर पेपरची झाडं जाऊन बघितले मी, चांगलं नीट निरीक्षण केलं. सिल्वर पेपरचा आता ह्या झाडाचा लावून आपल्याला सहा एक दिवस झालेले, सात दिवस झालेले. याची स्टेम बघा, स्टेमची ग्रोथ वगैरे व्यवस्थित आहे, पण सिल्वर पेपरचा प्रॉब्लेम असा आलेला आहे की स्टेम अजूनही बारीक आहे. कारण काय, कारण जे काही टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरमुळं सनरेज जास्त ॲब्झॉर्ब होत आहे सिल्वर पेपरला आणि व्हाईट पेपरला कमी ॲब्झॉर्ब होत आहे. बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही आता व्हाईट पेपरची इथं हे बघा ग्रोथ बघू शकता, भरपूर टेम्परेचर आहे पण ग्रोथ एकदम व्यवस्थित आहे. का? कारण सिल्वर पेपर आणि व्हाईट पेपर हा पेपरचा प्रॉब्लेम जर पंधरा जूनच्या अगोदर तुम्ही प्लांटेशन करत असाल तर शंभर टक्के व्हाईट पेपरचा व्हाईट पेपरचाच उपयोग करा. व्हाईट पेपरनं अजून एक काय होतं आहे की जे काही पांढरी मुळी, त्या पांढरी मुळीची संख्या देखील चांगल्या प्रमाणात वाढते. हा माझा गेल्या चार ते पाच वर्षाचा अभ्यास आहे शेतकरी मित्रांनो, त्या अभ्यासावरूनच मी सांगतो. ज्यावेळेस सगळ्यात पहिले व्हाईट पेपरचा वापर झाला तर त्यावेळेस व्हाईट पेपरचे प्लॉट माझ्याकडं तीन ते चार प्लॉट होते स्वतःच्या घरचे, त्याचा अभ्यास करून मी तुम्हाला सांगतोय व्हाईट पेपर टाकणं का गरजेचं आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्लांटेशन होण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे भोत पूर्णपणे ओले करून द्या. पेपर टाकल्यानंतर पूर्णपणे भोत ओले करून द्यायचे, पाणी बाहेर निघोसतो भोत ओले करा आणि त्याच्यानंतर लागवड करा. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे पुढची जी काही ड्रिचिंग आहे ती प तिसऱ्या दिवशी झाली पाहिजे, ती ॲक्ट्रा, रोको आणि ह्युमिक ॲसिड याची करा. सगळ्यात महत्त्वाचं, प्लॉट एकदम व्यवस्थित आहे, प्लॉटची ग्रोथ पण चांगली, फक्त तो आपल्याला फरक सांगायचा होता व्हाईट आणि सिल्वर पेपरचा, तो तुम्हाला सांगितला. उत्कृष्ट असा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता अजूनही ग्रोथ आहे बघा. एवढी काळजी घ्या. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. आपले शेतकरी पण आलेले आहेत, त्यांचे चिरंजीव आहे त्यांचे, ते पण आलेले आहेत.